नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपल्याला माहिती आहे की आपण ब्लॉग चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक रविवारी एक सविस्तर अशा पुढचा अंदाज देत असतो. आज एक सप्टेंबर आपण पुढील अंदाज सप्टेंबर महिन्याचा घेणार आहोत. परतीच्या पावसाचा पूर्ण अंदाज यामध्ये कव्हर करणार आहोत. माझा अंदाज असा आहे की संपूर्ण सप्टेंबर महिना साधारण हलका ते मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी जोरदार, काही ठिकाणी मुसळधार अशा स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. सर्वत्रच मुसळधार पाऊस पडेल असं नाही, परंतु आपल्याला माहिती आहे की परतीच्या पावसामध्ये कमी वेळेत जास्त पाऊस पडण्याचे घटना घडत असतात. एखाद दुसऱ्या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस देखील पडत असतो. कमी दाबांची शक्यता वाढते, पण यावर्षी कमी दाब किती तयार होतील याहीपेक्षा स्थानिक कमी दाब हा सप्टेंबर महिन्यामध्ये असल्यामुळे सप्टेंबर महिन्यामध्ये जवळपास महिनाभर आपल्याला पाऊस चालू राहताना दिसणार आहे आणि तो जवळपास संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राहणार आहे. राजस्थानपर्यंत जवळपास संपूर्ण सप्टेंबर महिन्यापर्यंत पाऊस राहिल्यामुळे शेवटच्या आठवड्यात राजस्थानमधून मान्सून परतीचा प्रवास सुरू करेल. महाराष्ट्रामध्ये चौदा ते अठरा तारखेच्या दरम्यान किंवा सतरा तारखेच्या दरम्यान ऑक्टोबरच्या मान्सूनचा परतीचा प्रवास होईल. म्हणजे एक लक्षात घ्या, ऑक्टोबर महिन्यापर्यंत यावर्षी पाऊस पडणार आहे. आणि साधारण आपला अंदाज आहे की आपण नेहमी म्हणतो की नियत तारखांप्रमाणे सतरा सप्टेंबर ही मान्सूनच्या परतीच्या प्रवासाची तारीख आहे, परंतु बरोबर एक महिना पाऊस एक्सटेंड होणार आहे. आणि यावर्षी मी नेहमी म्हणालो की जूनचा अंदाज चुकला तर तो चुकला असं म्हणण्याची आता गरज नाही, कारण जर मान्सून एक महिना एक्सटेंड होत असेल, त्याचा कालावधी पुढे सरकत असेल, तर मग आपण मान्सूनचा पॅटर्न बदलला असं म्हणणं जास्त संयुक्तिक होईल. त्यामुळे वातावरणात जो बदल होतोय, जे काही पॅटर्न बदलत आहेत त्यानुसार सप्टेंबर महिन्यामध्ये पूर्ण पाऊस आहे. लानिना सक्रिय झालेला आहे. सुरुवातीला लानिनाची कंडिशन ही फारशी समाधानकारक नव्हती, कारण आयोडी आणि लानिना यामध्ये लानिना काही प्रमाणामध्ये, म्हणजे फार नाही परंतु मध्यम प्रमाणामध्ये जवळजवळ पन्नास ते साठ टक्क्यापर्यंत तो सकारात्मक होता. आयोडी न्यूट्रल कंडिशनमध्ये असणं अपेक्षित होतं, परंतु अचानकपणे आयोडीचे संपूर्ण अंदाज बदलले आणि तो पॉझिटिव्ह झाला आणि त्यामुळे एकूणच सप्टेंबर महिन्यामध्ये पावसास सगळे घटक अनुकूल झाले आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्येच नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये मान्सूनचा सप्टेंबर महिना हा सरासरी ओलांडणारा महिना ठरणार आहे.
म्हणजे जवळपास आपला अंदाज आहे की एकशे सात टक्क्यापर्यंत सरासरी सप्टेंबर महिना देखील गाठणार आणि संपूर्ण भारतामध्ये एकतीस ऑगस्टला पडलेला पाऊस हा सात टक्के सरासरीपेक्षा जास्त आहे. याचाच अर्थ संपूर्ण भारतामध्ये आतापर्यंत एकशे सात टक्के पाऊस पडला. पुढे पुन्हा तीच बरोबरी सप्टेंबरही करत असल्यामुळे मान्सूनचा अंदाज यावर्षी देशाचा एकशे सात टक्के होईल. आणि महाराष्ट्र सुद्धा आपण सांगितलंय की महाराष्ट्रामध्ये मान्सूनचा अंदाज देताना आपण सव्वीस जानेवारीला सांगितलं होतं की एकशे सात टक्के पाऊस महाराष्ट्रामध्ये यावर्षी पडेल. जूननी जरी दगा दिला होता तरी देखील त्याचा प्रॉब्लेम आपल्याला पुढच्या तीन महिन्याने कव्हर केलेला आहे. अतिरिक्त पाऊस ऑगस्टमध्ये झाला, अतिरिक्त पाऊस जुलैमध्ये झाला, त्यानंतर आता सप्टेंबरमध्ये होणार आहे. त्यामुळे आपण दिलेला अंदाज बरोबर येणार आहे. अंदाज किती बरोबर आला याही पेक्षा महत्त्वाची बाब आहे की शेतकरी किती समाधानी आहेत, कारण एकूण पाणी साठा जो आहे महाराष्ट्रातला तो जवळपास पंच्याऐंशी ते नव्वद टक्के एवढ्यापर्यंत आता तो झालेला आहे. कोणत्याही विभागात फार पाण्याचा दुष्काळ नाही, परंतु काही अपवादात्मक विभाग असे आहेत ज्या ठिकाणी पिकांपुरता पाऊस झालाय अशी तक्रार शेतकरी करतायत. तर काही ठिकाणी मला आता जवळपास साठ सत्तर टक्के फोन असे येतात की सर आता पाऊस नको, पावसाला आम्ही कंटाळलो आहोत. म्हणजे असे दोन्ही प्रकारचे महाराष्ट्राची परिस्थिती आहे. बऱ्याच ठिकाणी आता बंधारे भरलेले आहेत, नद्या प्रवाहित झालेल्या आहेत, मोठे पाऊस नाही झाले परंतु पाणी पातळी जमिनीतली वर आलेली आहे. एकूणच परिस्थिती आता बदललेली आहे आणि गेल्या वर्षीच्या अगदी अपोजिट असं हे वर्ष आहे. सध्याची तीन दिवसाची परिस्थिती जर सांगायची झाली तर आज महाराष्ट्रामध्ये खूप पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण आहे, परंतु पाऊस बरसत नाही आहे. डिप्रेशन हे महाराष्ट्रावर असून देखील अजून फार पावसाला सुरुवात झालेली नाही, परंतु आपला अंदाज आहे की आज, उद्या आणि परवा असे तीन दिवस महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारचा पाऊस होईल. आणि मग पावसाची थोडी उघडीप, कारण भाद्रपद महिन्यामध्ये साधारणपणे पावसाची उघडझाप चालू असते, म्हणजे थोडा पाऊस पडतो, मोठा पाऊस पडतो आणि नंतर उघडीप मिळते आणि त्यामुळे मग तसं शेतीचं फार नुकसान होत नाही. त्यामुळे सातत्याने आता पाऊस लागून राहणार नाही, त्यामुळे आपल्याला उघडझापही मिळणार आहे. फक्त शेतकऱ्यांनी जास्त पावसात टिकून राहतील अशी पुढची पिकं करावीत, हा शेतकऱ्यांना माझा सल्ला आहे.
जी पिकं आता सोयाबीन सारखी पिकं असतील किंवा किंवा कपाशीसारखी पिकं आहेत, तर या पिकांना आपल्याला त्याचा फायदा घेता आला पाहिजे. जेव्हा जेव्हा उघडीप असेल तेव्हा तेव्हा जी काढणीला आलेली पिकं आहेत ती वाचवायचा तुम्हाला प्रयत्न करावा लागेल, कारण पाऊस हा अधूनमधून येत राहणार आहे. कमी दाब अधूनमधून येणार आहेत, मोठे पाऊस होणार आहेत. सप्टेंबर पूर्ण पावसाचा आहे, ऑक्टोबर देखील सुरुवात पहिले दोन आठवडे पावसाळी आहेत. त्याच्यामुळे एक लक्षात ठेवा की परतीचा पाऊस या वर्षी ऑक्टोबरमध्ये आहे. आपणा व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराम.